राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी स्वप्निल भाई रोकडे यांची बिनविरोध निवड. खंडाळा तालुक्यातील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या भव्य पक्ष प्रवेश सोहळ्याच्या अनुषंगाने शिरवळ शहरातून रॅली काढण्यात आली व रॅली सांस्कृतिक हॉलमध्ये विसावली. त्यानंतर राज्याचे युवा नेते बिपिन कटारे यांच्या शुभ हस्ते जिल्हाध्यक्ष स्वप्निल भाई रोकडे यांच्या अध्यक्षतेखाली पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. त्याप्रसंगी खंडाळा तालुका अध्यक्ष समीर पवार, भोर तालुका अध्यक्ष सागर यादव, युवा नेते प्रकाश ओवाळ यांच्या निवडी संपन्न झाल्या. कार्यक्रमात सचिन नांगरे, आर जे जगताप, हितेश भालेराव, दीपक भालेराव, सागर यादव आदी मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. khabar_गावाकडची, उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीरांना. हा जो राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा रिपब्लिकन चळवळीचा धबधबाच निर्माण झालेला आहे, सर्व समाज घटकांना घेऊन, युवकांना, महिलांना, ज्येष्ठांना, सर्वांना समान समान वागणूक देऊन हा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष हा मैदानात उतरलेला आहे. मला आज या सरकारला विचारायचं आहे, महिलांवर जे हत्या अन्याय अत्याचार होत आहे, युवकांवर अन्याय अत्याचार होत आहे, दिवसा ढाळ दिवसा ढाळ आपल्या युवकांना मारल्या जात आहे, मारल्या महिलांवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहे, हा नंगानाच किती दिवस सहन करायचा आहे? मी महिलांना सांगतो की एक दिवस या हातातल्या बांगड्या या तलवारी झाल्याशिवाय राहणार नाही. सरकारला आपण या हातातल्या बांगड्या तलवारी झाल्याशिवाय राहणार नाही हे भाग पाडणार आहे. सर्वांना विनंती करतो की कुठल्याही प्रकारचा रिपब्लिकन पक्षात हा जातभेद नाही. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष हा सर्व समाज घटकांना घेऊन राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या प्रामाणिक आणि कर्तृत्ववान निष्ठेला भरोसा ठेवून काम करणारा पक्ष आहे. सर्व समाज घटक या राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षात जोमाने काम करत आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष आपल्या दारी अभियान, आपण लवकरच एक जनसंपर्क यात्रा संपूर्ण महाराष्ट्रात आपण जनसंपर्क यात्रा काढणार आहोत. म्हणजे कसं आहे, आपण मिटिंगा घेतो, बैठका घेतो, मेळावा घेतो, कार्यकर्त्यांच्या शिबिरं घेतो, परंतु हे जे सामान्य महिला आहेत, जे युवक आहेत, त्यांचे जे प्रश्न असतील ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपल्याला त्यांच्यापर्यंत जायचं आहे. त्यासाठी आपण हे अभियान व जनसंपर्क यात्रा संपूर्ण महाराष्ट्रात घेऊन चाललो आहोत. त्या जनसंपर्क यात्रेला लवकरच सुरुवात होणार आहे, जेणेकरून त्या स्थानिक महिलांचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, ते मार्गी लावण्यासाठी आपण हे काम करणार आहोत.
बेरोजगारी व महागाईने सर्व जनता त्रस्त झाली. आजची तुम्ही बघतच असाल, गॅसचे भाव किती वाढलेले आहेत, घरगुतीच्या वस्तू आहेत, किराणा माल असेल, वापरण्याच्या ज्या ज्या वस्तू असेल, किती भाव गगनाला भिडले आहेत. परंतु सरकार त्याच्यावर काही बोलत नाही. सरकारला फक्त इलेक्शन, इलेक्शन आणि इलेक्शन. अरे इलेक्शन तर येतात आणि जातात, परंतु आपल्या जीवन मरणाचे जे प्रश्न आहे हे मार्गी लावण्यासाठीच आज राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष मैदानात उतरलेला आहे. खऱ्या अर्थाने भावनिक चळवळ करण्यापेक्षा लोकांची गरज काय नेमकं आता आपल्याला ती ओळखायची आहे. कुठल्याही कार्यकर्त्याला मी आज इथं ग्वाही देतो, समीर भाऊ लक्षात ठेवा, भाऊ सागर भाऊ, आगे बढो पिछे बढो हे झेंडे धरायचे नाहीये. आता स्वतः सक्षम व्हायचे. प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्त्याला घर परिवार सांभाळून पक्षाच्या कामावर बघा. काय नाही, आज तुमच्या माध्यमातून करोडो युवक, लाखो युवक पक्षात जुडले पाहिजे, पण प्रत्येकाच्या कामाला तुम्ही वेळेवर तिथं पोहोचले पाहिजे, हे सर्वात महत्वाचं काम आहे. मी समीर भाऊचं त्यानंतर सर्वात प्रथम अभिनंदन करतो की त्यांच्या माध्यमातून ही जी प्रचंड रॅली आयोजित करण्यात आली होती, सर्वांनी एकदा परत एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. भाऊ, पदाधिकारी कार्यकर्ता कुठे कमी पडला कधी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाला अर्ध्या रात्री आवाज द्या. इतरांसारखे आमचे फोन स्विच ऑफ नसतात, चोवीस तास रात्री देखील आम्ही चार वाजता आम्हाला फोन करा, आमचे फोन चालू असतात. हा अनुभव सर्वांना आहे. आणि महिलांना मला सांगायचं आहे, आपल्या ज्या युवती असेल, लहान मुली असेल, मुलं असतील, सर्वांकडे शिक्षणाकडे लक्ष द्या कृपया. आपले मुलं शिक्षण घेत नाहीये, त्याच्यामुळे कुठल्याही वळणाला जात आहे. कुठल्याही प्रकारची शासन दरबारी जर मदत लागली ना, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाला कधीही आवाज द्या. सरकारला आपण खेळवल्याशिवाय राहणार नाही आणि लात मारून तिथं आपण पाणी काढू, असं आपल्या राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचं काम आहे.
जय भीम, जय शिवराय. विश्व विश्वाला शांतीचा मार्ग देणारे तथा तथागत गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रेरित होऊन आपण आज इथे शिरवळ येथे राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष यांचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या नेतृत्वाखाली आज शिरवळ येथे आपण पक्षाची स्थापना या मोहर मोहर रबारो या पक्षाच्या मार्गदर्शनाखाली आपण इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक निवडणुका, नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समिती निवडणुका, या आमदार खासदार खासदारकीच्या निवडणुका काय येतील या या पक्षाच्या मार्गदर्शनाखाली आपण निवडणुका लढवणार आहे. आणि इथून पुढे ज्या या समाजाला समाजावर जो अन्याय अत्याचार होत आहे, आपल्या माता भगिनीवर जो अन्याय अत्याचार होतोय, ज्या आपल्या तरुण पिढी या सत्ताधाऱ्यांच्या मार्फत आपली जी तरुण पिढी बर्बाद होण्याचे कटकारस्थान रचत आहेत, या पक्षाच्या मार्फत आपण त्याला न्याय द्यायचं काम करू. आणि इथून पुढं ज्या माझ्या माता भगिनीवर काय अन्याय होईल त्या त्यासाठी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष इथे एकनिष्ठेनं उभा राहील.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.